ओम सेवक जय टायगर. तुम्हा सगळ्यांना एक आज महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन देण्यासाठी हा लाईव्ह व्हिडिओ बनवत आहे. तत्पूर्वी एक नम्र सूचना, एक आव्हान, नम्र विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की आपला यूट्यूब चॅनल ज्या माध्यमातून तुम्हाला एवढी माहिती मिळते त्या संदर्भातली पूर्ण डाऊट्स क्लिअर होतात. भरपूर लोकांचे फोन येतात की जेणेकरून तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप बरं वाटलं आणि मेन मुद्दा सगळे डाऊट क्लिअर झाले. तुमच्या सेंटरवर येऊन ते समजण्यापेक्षा किंवा अर्धा पाऊण तास हे करण्यापेक्षा तुम्ही जे वेळेच्या माध्यमातून सांगितलं, मी घरबसल्या योग्य पद्धतीने माहिती घेतली. अशी जी तुमची अपेक्षा किंवा जी काही इच्छा मी माझ्या परीने जी पूर्ण करत असतो, तर ती जी इच्छेसाठी माझी एक विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला म्हणजे जनसेवक रोशन संभाजी सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचं काम करा, म्हणजे त्यांना याची माहिती भेटेल. आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे जेणेकरून पुढची व्हिडिओची किंवा जे काही इम्पॉर्टन्स व्हिडिओ असतील किंवा जी काही माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर आपला पुढचा विषय घेऊया, जास्त तुमचा टाइमपास मी करणार नाही बाबा. चला ठीक आहे, चला तर voter I D card विषय आहे. तर voter I D कार्डमध्ये इलेक्शन पिरियड आहे आता. आता जवळजवळ विधान परिषदचा भाग आहे आता. पहिले सॉरी विधान परिषद होती पहिले, आता लोकस म्हणजे लोकसभे होते पहिले, आता विधानसभे आहे, बरोबर. जे काही एरिया असेल ते काय आपल्याला एवढं कळत नाही, परंतु मी तुम्हाला एक सांगतो की आता इलेक्शन पिरियड आहे, फक्त एवढं आहे. एवढं डिस्कशनमध्ये जायची काही गरज नाही, कारण की विषय असा आहे आता विधानसभे विधानसभेचं आता आमदारकीचं इलेक्शन आहे एवढं मात्र मला माहिती आहे, बाकी लोकसभेचं झालेलं आहे एवढं मात्र डाऊट क्लिअर आहे. चला ठीक आहे, पुढच्या व्हिडिओ स्टेपकडे वळूया की आता इलेक्शन पिरियड आहे. इलेक्शन पिरियडमध्ये मतदानाचे voter I D कार्डचे जे बी तुमचे काही कामं आहेत लगेच करून टाकायची. कशी लगेच चुटकी बाजायचं लगेच करून टाकायची. काय विषय काय माहिती का, इलेक्शन पिरियडमध्ये लवकरात लवकर कामे होतात voter कार्डच्या संदर्भात. तुमचं नाव, पत्ता, तुमचा मोबाईल नंबर, मग काही ते आधारला लिंक नसेल किंवा इतर काही ज्या गोष्टी असतील तुमच्या, त्या सगळ्या तुमचा डाऊट इथं क्लिअर होतो. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगतो की voter I D कार्डचं काम कधी इलेक्शन पिरियड दोन तीन महिन्याचा आचारसंहिता वगैरे जी लागायच्या आधी जी काही धांदून चालते त्यांची, त्याच्यामध्येच करून टाकायची. म्हणजे काय होतं, तुम्हाला जास्ती फिरफिर नाही होत. म्हणून आता हा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच बनवला आहे की voter कार्ड संदर्भात तुमचं जे असेल नवीन टाकायचं नवीन, जुनं रिन्यू करायचं जुनं नवीन, किंवा नाव पत्ता वगैरे जन्मतारीख, तुम्हाला ॲड्रेस जे काही करायचं आहे तुम्हाला, त्याच्यासाठी ओम साई तुमच्यासाठी खुलं आहे. लवकर या, लवकर क जास्तीत जास्त पद्धतीने तुम्हाला सहकार्य आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि लक्षात घ्या, या व्हिडिओच्या माध्यमातून डॉक्युमेंटरी पण सांगतो. नवीन असेल voter I D card तर नवीन voter I D कार्डला काय लागेल? नवीन voter I D कार्डला आपल्याकडे लागणार आहे एक फोटो, आधार कार्ड आणि आधार लिंक मोबाईल नंबर. हे झालं नवीनच्या बाबतीत. जुनं असेल तर जुनं रेशन कार्ड घेऊन ये, सॉरी मतदान कार्ड घेऊन येणे. त्या मतदान कार्डमध्ये तुम्हाला नाव, पत्ता, एक्झॅक्ट वाय झेड जे बी चेंज करायचं आहे त्याचा प्रूफ असणं गरजेचं आहे आपल्याकडं. बस, बाकी दुसरं काही नाही. जास्ती मोठं डॉक्युमेंटरी काही लागत नाही.
छोटं छोटं सिम्पल सिम्पल पद्धतीने कागदपत्र आहे, लगेच यायचं, लगेच करायचं, झटकेत घेऊन जायचं. म्हणजे अप्रुव्हलसाठी आमचा जो फॉर्म भरणं आहे ते लगेच होऊन जाईल. पण पंधरा ते वीस दिवसाच्या आत तुम्हाला पोस्टाने बाय पोस्टाने जर तुमचं voter I D card आहे ते तुम्हाला मिळत असतं. नाही आला समजा, काय टेन्शन घ्यायचं नाही, तुमचा भाऊ इथपर्यंत बसलेला आहे, टेन्शन नाही घ्यायचं. नाही आलं त्याचा आठ नंबरचा फॉर्म भरायचा, परत त्याला रिक्वेस्ट टाकायची की बाबा माझा पोस्टात बी आला नाही, याच्यात बी आला नाही, मला फक्त पाहिजे ते लगेच आण. म्हणून ते आठ पंधरा दिवसात रिक्वेस्ट टाकायची, आठ पंधरा दिवसात परत ते आपल्यापर्यंत येतं, माझ्या सेंटरवर येतं. सेंटरवर आल्यानंतर पन्नास रुपयाची प्रिंट काढून तुम्हाला लगेच यायचं येतं. म्हणून विषय टेन्शन घ्यायचं नाही. मतदान कार्ड असं नाही, असं नाही, तसं, म्हणजे हर स्टेप आपल्याकडे अवेलेबल आहे. थोडक्यात सांगण्याचा उद्देश माझा असंच आहे. तर त्याच्यामुळे लक्षात घ्या की जो काही आपण voter कार्ड संदर्भातला व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि मेन मुद्दा लक्षात घ्या, voter I D card संदर्भातील जी काही कामं आहेत तुमची ती आत्ता ह्या पिरियडमध्येच कंप्लीट करून घ्या. कारण की पुढचा पिरियड जो आहे तुम्ही सहा सहा पाच पाच महिने मग नंतर बो इलेक्शन पिरियड जाऊ द्या, पाच पाच सहा सहा महिन्यानंतर मग तुमच्या इलेक्शन कार्ड करे म्हणा किंवा तुमची काही जी रिक्वेस्ट टाकलेली असते त्याकडे कोण डोक्यात बघत नाही. इलेक्शन पिरियडमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना नेमन कामावर लावलं जातं, एवढं मात्र मला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही voter I D संदर्भात जी काही त्रुटी असेल, जी काही प्रॉब्लेम असेल, ओमसाईच्या पत्त्यावर व्हिजिट करा, ऑफिसला व्हिजिट करा, शंभर टक्के तुमचं पूर्ण सोल्युशन देण्याचं काम आपण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.